सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. आज आपण वस्तूचित्र कसे रंगवायचे हे पाहणार आहोत. यामध्ये एक बादली, भोपळा आणि मग हे चित्र काढलेलं आहे आणि यामध्ये रंगसंगती कशी करायची ती पाहूया आपण. तर सुरुवातीला आपण गडद रंग हा आपण देऊन घेत आहोत, का तर ज्या दिशेला आपली सावली पडणार आहे तर तो सावलीचा छायांकित भाग आपण या ठिकाणी सुरुवातीला करणार आहोत. सेम रंगामधला ब्रश ज्या ज्या ठिकाणात बघा ह्या ठिकाणी सावली आहे, या ठिकाणची सावलीचा रंग रंगवून यामध्ये हलकासा काळा रंग मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आणखी रंग मिक्स करत जायचा आहे. हळूहळू हा फेंट कलर तयार होत आहे. पांढरा रंगाची त्यामध्ये म वाढवल्यानंतर तो आपण रंग डावीकडून उजवीकडे देत यायचा आहे आणि त्यामध्ये हळूहळू पांढरा रंग मिसळत करायचा आहे. आता बघा या ठिकाणी आणखी फेंट गुलाबी त्यामध्ये पांढरा रंग मिसळतो आणि त्या ठिकाणी आपण देऊया. जो छायांकित भाग आहे तो काळ्या ह्याने दाखवलेला आहे. आता पांढरा रंग आणखी थोडासा पांढरा मिसळल्यानंतर या ठिकाणी हा कलर होत आहे. आता या बादलीच्या कडीच्या वरचा भाग आणि हा भाग हा प्रकाशित प्र भाग आहे, हे या ठिकाणी भासण्यासाठी आपल्याला या ठिकाणी पांढऱ्या रंगाचा वापर केलेला आहे. बादलीच्या कडेला देखील आपण तोच रंग दिला आहे की आता यानंतर बादलीमध्ये आणखी पांढऱ्या रंगामध्ये आपल्याला प्रकाशित भाग स्पष्ट दाखवण्यासाठी आता हा पुढील भाग जसा दाखवला तसा मागील भागसुद्धा प्रकाशित आहे तो या ठिकाणी आपण दाखवू शकतो. आता गडद पांढऱ्या रंगाचा मी वापर करतो. आता हा भाग रंगवल्यानंतर रंग हा मर्ज करायचा आहे, एकमेकात चांगला मिसळायचा आहे, त्यामुळे आपल्याला प्रकाशित भाग हा आपल्याला दिसतो. जशी ही बादलीची बाहेरची बाजू आपण प्रकाशित दाखवली आहे तशी त्याच्या विरुद्धची आतली बाजू देखील प्रकाशित होत असते. आता हा पांढरा रंग आहे की जो मी या ठिकाणी उभी रेष मारून अधिक प्रकाशित आहे असं या ठिकाणी मी भासवत आहे. आता हा या ठिकाणी मी उभी रेष की ज्या ठिकाणातनं मुख्य प्रकाशित भाग आहे की जो अधिक चमकतो आहे हे आपल्याला दाखवण्यासाठी गडद पांढऱ्या रंगाचा उपयोग करावा लागतो. आता हा ब्रश चपटा ब्रश घेतला आहे आणि मी आतील बाजू बरोबर समोरासमोरची बाजू या ठिकाणी पांढऱ्या रंगाने प्रकाशित बाजू अशी दाखवत आहे. आपल्याला छायांकित बाजू कुठली आहे आणि प्रकाशित बाजू कुठली आहे हे दोन भाग या चित्रामध्ये दाखवायचे आहेत. आता ही उभी रेष पांढऱ्या रंगाची करून या बादलीचा हा भाग अधिक प्रकाशित आहे हे आपण या ठिकाणावरून दाखवू शकतो. असा अशा प्रकारे आपण ही बादलीचा व्हिडिओ करत आहे. थोडा व्हिडिओ मोठा होणार आहे विद्यार्थ्यांना, पण तुम्ही बारकाईने पहा आणि याप्रमाणे रंग देण्याचा प्रयत्न करा. साधारणतः ह्या चित्राला तुम्हाला चित्र काढून चित्राचा ह्या कडीचा खालचा भाग आहे, हा खालचा भागसुद्धा हलकाशी सावलीत असतो. त्यानंतर ही बादली ज्या ठिकाणी जोडली गेलेली असती ते त्या ठिकाणचा सुद्धा भागाचा आपण काही प्रकाशित भाग आणि काही छायांकित भाग असे दोन भाग करूया. तर हा पुढील भाग हा प्रकाशित आहे, जिथं आपण क आत्ता गुलाबी रंग दिलेला आहे आणि त्याच्या मागचा बाजू हा छायांकित आहे, तो सुद्धा आपल्याला या ठिकाणी दाखवणं गरजेचं आहे. डिटेलिंग वर्क म्हणजे बारकावे सुद्धा आपण यातले लक्षात घेत घ्यायला हवेत. परीक्षेला आपल्याला गुण देताना ह्या गोष्टीचा विचार केला जातो. आता या बाजूचा भाग छायांकित भाग हा अधिक गडद दाखवण्यासाठी त्यामध्ये हलकासा काळा रंग त्यामध्ये मिक्स करायचा, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी सावली आहे हे या ठिकाणी स्पष्ट होते. आता ही बादलीचा खालचा भाग की जो जमिनीला किंवा काहीतरी स्पर्श असतो की त्या ठिकाणी हलकासा काळी सावली या ठिकाणी तयार झालेली असते, त्यामुळे त्या ठिकाणी थोडासा काळा रंग मिक्स करून मी त्या ठिकाणी बादलीचा खालचा भागसुद्धा रंगीत करत आहे. एलिमेंटरीमध्ये आपल्याला वस्तुचित्राच्या मागील बाजू या ठिकाणी करणे अपेक्षित नसते. आता आपण पुढील चित्र रंगूया. यामध्ये मग, आता मग हा या ठिकाणी मी निळ्या रंगाचा करत आहे आणि त्यामध्ये हलकासा काळा रंग मिक्स केलेला आहे. यामध्ये सुद्धा तसंच की छायांकित भाग हा आपल्याला लक्षात आला पाहिजे, त्यामध्ये हलकासा पांढरा रंग मिसळलेला आहे आणि आता हा रंग थोडा आकाशी झालेला आहे. दोन्ही रंग एकमेकात पट्टे न दिसता ते मिक्स केले पाहिजे आपण एकमेकात. आता यामध्ये आणखी पांढरा रंग मिक्स करून मी तिसरी शेड या ठिकाणी वापरत आहे. म्हणजे या मगासाठी मी तीन शेड वापरले आहेत, एकदम गडद निळा, त्यानंतर मध्यम निळा आणि त्यामध्ये आकाशी.
आणि छायांकित भाग दाखवण्यासाठी यामध्ये थोडासा काळ्या रंगाचा वापर केलेला आहे. आता जसं बादलीला वरच्या आपण ज्या दिशेतनं प्रकाश दाखवला आहे त्याच दिशेतनं मगाला देखील प्रकाश दाखवणं अपेक्षित आहे. म्हणजे प्रकाश एकाच दिशेने आहे आणि मग त्या त्याचं छायांकित भाग भागाची दिशा ह्या वरील सर्व चित्रांची सारखी असायला हवी. आता या मगाचं पकडायची कडी आहे ती सुद्धा आतल्या बाजूने मी काळसर रंगाने दाखवली आहे, छायांकित दाखवली आहे, ही छाया दाखवली आहे. आता आपल्याला भोपळ्याला रंग द्यायचा आहे आणि या ठिकाणी रंग हा डार्क रंगाकडून फेंट रंगाकडे घेतलेला आहे आणि प्रकाशित भाग हा सुद्धा या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला भोपळ्याचा रंग आणि त्या रंगाचं एकमेकात आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने समावेशन केलं पाहिजे.